हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो विषय आहे आपला व्हिडिओमधला, तर तो तुम्हाला थंबनेल पाहून कळालाच असेल की आपल्याला काय कोणत्या विषयावर बोलायचं आहे. तर माझा जो चॅनल आहे Usha's Epic Life, तर हा चॅनल मोनेटायझेशन झालेला आहे आणि या चॅनलला अवघे 5च महिने झालेले आहेत पहा. कारण गेल्या जी 17 तारखेला एकादशी होती, तर त्या एकादशीच्या 5व्या एकादशी पहिली म्हणजे 5 महिन्यापूर्वीच्या एकादशीलाच तो चॅनल खोलला होता मी. आणि सर्वात प्रथम म्हणजे एकादशीच्या दिवशी जो आहे तर मी फर्स्ट व्हिडिओ जो आहे तर हरिपाठाचा टाकला होता आणि त्या व्हिडिओला एक खूप छान प्रतिसाद भेटला मला आणि त्याचा वॉच टाईम देखील भरपूर झाला आणि व्ह्यू देखील भरपूर, म्हणजे तो व्हायरल झाला हरिपाठाचा व्हिडिओ. आणि त्यानंतरून जे मी छोटे छोटे शॉर्ट आणि व्लॉग टाकले होते त्याला देखील तुम्ही म्हणजे छान प्रतिसाद दिला. तर त्यामुळे जे आहे तर अवघ्या 5 महिन्यामध्ये चॅनल माझा हा मोनेटायझेशन झालेला आहे. तर हा जी चॅनल मोनेटायझेशन झाला तर हे सर्व काही तुमच्यामुळे की तुम्ही छान माझ्या व्हिडिओला प्रतिसाद दिला आणि त्यामुळे वॉच टाईम कंप्लीट झाला, सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि 5 महिन्यामध्ये अगदी मोनेटायझेशन होऊन गेला. तर अशीच जी साथ आहे तुमची सदैव असू द्या. आणि डेली जरी नाही झाला माझ्याच्याने तरी देखील 2 दिवसातून 3 दिवसातून नक्कीच तुम्हाला चॅनलवरती व्लॉगचे जे व्हिडिओ आहेत तर तुम्हाला व्लॉग पाहायला मिळतील. आणि <clears throat> तुम्हाला कोणत्या प्रकारे व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील तुम्ही कमेंट्सद्वारे सांगू शकता. म्हणजे किचनविषयी किंवा काही टिप्स अँड ट्रिक्स असं म्हणजे प्रत्येक तसं तर मी प्रयत्न करेल की पूर्णपणे पूर्ण लाईफस्टाईल जी आहे तर मी कोणत्या सेवा करते, मी घरामध्ये कोणत्या प्रकारे स्वयंपाक करते किंवा माझी जी म्हणजे जीवनाची जर्नी आहे त्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करेल. परंतु तुम्हाला देखील काही विशेष जर समजा असे व्हिडिओ जर आवडत असतील टिप्स अँड ट्रिक्सचे तर ते देखील तुम्ही मला सांगू शकता की तुम्ही या प्रकारे व्हिडिओ दाखवा म्हणून. तर परत एकदा मी तुमचा मनापासून अगदी धन्यवाद करते की तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिला आणि जसा इथून पाठीमागे तुम्ही चॅनलला प्रतिसाद दिला, व्हिडिओला प्रतिसाद दिला, त्याचप्रमाणे इथून पुढे देखील तुमचं प्रेम असंच राहू द्या, असाच व्हिडिओला प्रतिसाद द्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे की माझं जी चॅनल आहे तर एवढं 5 महिन्यात एवढ्या पटक्याने कसं मोनोटायझेशन झालं, तर सर्वात प्रथम म्हणजे ज्यावेळेस चॅनल खोलला त्यावेळेस मी म्हटलं आता सर्वात प्रथम व्हिडिओ कोणता टाकू, काही सुचत नव्हतं. तर एकादशी होती आणि एकादशीच्या निमित्ताने म्हणण्यापेक्षा एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती मी माझा चॅनल खोलला होता. तर म्हटलं एकादशीच्या दिवशीच मग आपण हरिपाठ हा पहिला टाकून देऊया, पहिला व्हिडिओ. त्यामुळे मी एक सहजच म्हणजे रेकॉर्ड केला हरिपाठाचा व्हिडिओ आणि तो टाकला. त्याला भरपूर व्ह्यूज आले, त्याला भरपूर प्रतिसाद भेटला. तर त्याचा जो वॉच टाईम आहे तर तो अगदी व्यवस्थितरित्या म्हणजे फटाफट पूर्ण होत गेला. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर सबस्क्रायबर्सच्या अगोदर माझा जो वॉच टाईम आहे चॅनलचा तर तो कंप्लीट झाला होता. अगदी चॅनल खोलल्याच्या नंतरून 4 महिन्यापर्यंतच वॉच टाईम कंप्लीट झाला होता. तर परंतु पाठीमागच्या महिन्याच्या एकादशीच्या दिवशी 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला होता. परंतु माझ्याकडे सबस्क्रायबर्सची थोडीशी कमी होती, तर 800 825 सबस्क्रायबर होते एकादशीच्या आदल्या दिवसापर्यंत देखील, आता या 17 तारखेच्या. परंतु मी एक शॉर्ट टाकला पहा, नवरात्रीची घटस्थापना मुहूर्त. तर घटस्थापना मुहूर्त 2025 एक शॉर्ट टाकला, तर तो शॉर्ट जे आहे तर तो देखील व्हायरल झाला. आणि त्या एका शॉर्टने जे आहे तर तेवढ्या त्या एका दिवसामध्ये आणि एका रात्रीमध्ये मला जवळपास 200 सबस्क्रायबर मिळून दिले. अगदी 200पेक्षा देखील जास्त म्हटलं तरी चालेल. तर त्याने काय झालं की माझे सबस्क्रायबर देखील एकादशीच्या दिवशीच कंप्लीट झाले. आणि एकादशीच्या दिवशी मग संध्याकाळी जो आहे तर चॅनल मी मोनोटायझेशनसाठी टाकून दिला. म्हटलं चला देवाने संकेत दिला आहे की बाबा चॅनल या दिवशी खोलला होता तर मोनोटायझेशन देखील या दिवशी म्हणजे सर्व काही कंप्लीट झालं आहे. म्हणून मग संध्याकाळी मी प्रोसेस केली त्याची 9:30-10 वाजता आणि सकाळी उठून पाहते तर काय दुसऱ्या दिवशी गुरुवारच्या दिवशी चॅनल मोनोटायझेशन झाला होता. तर खरंच खूप मला देखील भरपूर आनंद झाला, कारण पहिला माझा जो चॅनल आहे उषाज इपिक म्हणून, तर त्याला मला जवळपास 8 ते 9 महिने लागले होते चॅनल मोनोटायझेशनसाठी. परंतु यावेळी जी आहे तर अवघ्या 5च महिन्यात चॅनल मोनोटायझेशन झाला. तर हे सर्व काही तुमच्यामुळं आणि तुमचं देखील अभिनंदन. आणि जशी इथून पाठीमागे साथ ठेवली तशीच साथ असू द्या. तुम्हाला पूर्णपणे मी व्हिडिओ जे आहे तर अगदी व्लॉगिंग म्हणा, ट्रॅव्हलिंग व्लॉगिंग म्हणा किंवा किचन टिप्स म्हणा किंवा रेसिपीज म्हणा, तर हे जे सर्व काही व्लॉगिंग आहे मी नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.